मन धागा धागा जोडते nava आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. गेले सहा वर्ष आनंदीचा शोध घेत असतो सार्थक. तिच्या आठवणीत तो असतो. तो ऑफिसमध्ये तिचा फोटो ठेवलेला असतो व म्हणत असतो, आनंदी कुठे गेले आहेस बरे तू आणि केव्हा येणार आहेस परत? आणि मला माहीत आहे तू एक ना एक दिवस येशील परत. मी तुझा वाट पाहत आहे, तू लवकरात लवकर ये. तेवढे बोलून तो फोटो खाली ठेवतो. डेस्कवर गणपती मूर्ती असते, तिथे फुले काही दिसत नाहीत. तो कर्मचाऱ्यांना बोलवतो व बोलू लागतो, बाप्पांजवळ आज फुले ठेवलेले नाहीत बरं. तसे बोलून ते स्वतः बाहेर निघतात फुल आणण्यासाठी. इकडे आपण पाहतो सुधा, वृंदा व शलाका तिघेही मंदिरात आलेले असतात व ते गुरुजींना विचारत असतात, सार्थक गेले सहा वर्ष झाले ते अजून हसलासुद्धा नाही. आनंदी जेव्हापासून गेले आहे म्हणजे माझी सून, तेव्हापासून त्याच्या आयुष्यामध्ये काही सुख नाही आहे आणि तो आनंदीला सुद्धा विसरलेला नाही. त्याच्या जीवनामध्ये परत कधी सुख येईल, तो केव्हा हॅप्पी राहील? गुरुजी म्हणतात, आता त्याचा जीवनकाल बदलला आहे, आता त्याचं जे काळ पुढचं येणार आहे ते चांगलंच आहे, त्यामुळे आता तुम्ही काहीही काळजी करू नका. सार्थकचं पुढचं जीवन असेल ते चांगलंच असेल. त्याच्या आयुष्यामध्ये एक आता मुलगी येईल, ती आनंदाची जागा घेईल आणि सार्थक आता खुश राहील. असे हे गुरुजींचं बोलणं ऐकताच सुद्धा खूप आनंदी होते व म्हणते, असं झालं तर खूप चांगलं होईल, कारण तो गेल्या सहा वर्ष झाले अजूनपर्यंत हसलासुद्धा नाही. तो त्याच्या म्हणजेच आनंदीच्या आठवणीमध्येच असतो. तिची जागा कोणीतरी घेईल तर चांगलंच होईल. मग इकडे आपण पाहतो सार्थक बाजारात येतो फूल आणण्यासाठी. तिथे विचारतो, एक गुलाबाचं फूल द्या. तर तो व्यक्ती सांगू लागतो, आज खूप शॉर्टेज आहेत फुलाचे आणि त्यामध्ये ह्या मुलगीने तर सर्व गुलाबाचे फूल घेऊन गेलेले आहे. तसे बोलतात सार्थक निघत असतो. ती मुलगी सार्थकला हाक मारते व म्हणू लागते, तुम्हाला एक गुलाबाचं फूल हवं असेल तर मी देऊ शकेन, हे घ्या. सार्थक म्हणतो, हे घ्या तुमचे पैसे, जे काही असेल ते. ती मुलगी बोलते, मला पैसे वगैरे काहीच नको, फक्त एक स्माईल द्या आणि thanks बोला. तर सार्थक म्हणतो, काय खुशीने मी हसायचं? ती मुलगी बोलते, म्हणजेच सुखदा म्हणते, काय खुशी म्हणजे स्माईल देतच राहावं माणसाने, आपलं आयुष्य चांगलं जातं आणि याला कारण वगैरे काहीही नको असतं, नेहमी हसत राहा, असे ती सुखदा सार्थकला सांगत असते. सार्थक म्हणतो, तुमचे पैसे घ्या किती झालेत ते, आणि मी इथून निघतो. सार्थक तिला पैसे देतो व तिथून तो निघून जातो. सुखदा म्हणते, काय खडूस आहे हा.
तसे बोलून ती तिच्या वाटेला निघू लागते. इकडे आपण पाहतो सुधा म्हणते, कसं व्हायचं सार्थकचं, सहा वर्ष झालेत अजून त्याच्या जीवनामध्ये काहीच चांगलं घडलेलं नाही. आनंदी जेव्हापासून गेली याच्या जीवनाचं वाटच लागले आहे, तो तिच्याच आठवणीत असतो. आता कसं व्हायचं ह्याचं पुढं. वृंदा म्हणते, वृंदा सांगत असते, जेव्हापासून आनंदी गेली तेव्हापासून आपल्याला घरी काही अडचणी आल्यात का? काहीच नाही ना. शलाका म्हणते, मग केदारराव आहेत ना जेलमध्ये. वृंदा म्हणते, त्यानं खून केला आहे आणि तो आता पाप त्याचं केलेलं तो भोगत आहे. ते सोडून आपल्याला काही अडचणी आल्यात का? काही दुःखी जाणवलंय का? नाही ना. मग आणि आता गुरुजींसुद्धा बोलले आहेत सार्थकच्या जीवनामध्ये कोणीतरी येईल आणि आता तो सुद्धा हॅप्पी राहील. मग काय पाहिजे सुद्धा आता आपल्याला? सुधा म्हणते, हो तसं झालं तर चांगलंच होईल. इकडे आपण पाहतो सार्थक आनंदीच्या घरी येतो, म्हणजेच आईवडिलांकडे येतो. मालती व लीना हे दोघेही काम करत बसलेले असतात. तिथे येऊन सार्थक बसतो व तेच काम तोही करू लागतो. लीना म्हणते, तुम्हाला हे काम करायची काहीही गरज नाही आणि तुम्ही आम्हाला मदतसुद्धा काहीही करू नका. मालती म्हणते, अगं हे काय बोलत आहेस तू? लीना म्हणते, मला ह्यांची काहीही गरज नको, जे काही केले ते आपल्याला बास आहे आता. लीना तशी बोलते व तिथून निघून जाते. मालती सार्थकला बोलू लागते, आता किती दिवस झाले, सहा वर्ष झाले, आनंदीचा काहीच पत्ता नाही, कुठे गेले असेल कोणास ठाऊक ते आता आणि कधी येईल, तिला काही झालेलं नसेल ना? सार्थक म्हणतो, आई असे काहीही बोलू नका, मला माहीत आहे ती येईल परत. मालती म्हणते, मी एक तुला सांगू का, तू तुझं दुसरं आयुष्य जगायला चालू कर, म्हणजे तू तिच्या आठवणीत राहू नकोस, तू तुझं आयुष्य जगायला चालू कर आता. सार्थक म्हणतो, माझं आयुष्य तर आनंदीच होती आणि ते येईल परत हे मला खात्री आहे. मालती म्हणते, आता सहा वर्ष झाले आलेले नाही ती. सार्थक म्हणतो, सहा वर्ष काय साठ वर्ष होऊ देत, पण मी तिचं वाट पाहीन. मालती सांगू लागते, हे कसलं प्रेम म्हणायचं सार्थक तुमचं? सार्थक सांगू लागतो, मलाही काही माहीत नाही, पण मलाही नक्कीच माहीत आहे ती माझ्याशिवाय जगू शकत नाही आणि मीही तिच्याशिवाय जगू शकत नाही आणि ते येईल, मला हे खात्री आहे. तसे बोलत मालती व सार्थक हे दोघेही रडू लागतात. इकडे आपण पाहतो सुधा, वृंदा व शलाका तिघेही घरामध्ये येताच त्यांना टेबलवर फुले दिसतात व ते विचारू लागतात, अगं हे कोण आणले आहेत फुले सर्व? तेवढ्यात तिथे सुखदा येते व म्हणू लागते, ह्या सर्व फुलं मी आणले आहेत, कारण मला खाली हात येऊ येता येत नाही आणि दुसरे कोणी पाहुणं खाली हात आमच्या घरी आले ते सुद्धा मला आवडत नाही. आणि मला मावशी ओळखले की नाही, तुमच्या मैत्रिणीची मी मुलगी आहे.
आणि सुखदा नाव आहे माझं. सुधा म्हणते, अगं किती लहान होतीस तू आणि किती मोठे झाले आहेस आणि इतकं सर्व मला सांगायची काहीच गरज नव्हती. सुखदा फक्त बोलली असती तर मला सर्व समजलं असतं. पुढे सुखदा बोलते, बरं मावशी, या आजी कोण आहेत? तर सुधा सांगू लागते, अरे त्या आजी नाहीत, ती माझी जाऊ आहे आणि ही त्यांची मुलगी शलाका आहे. तेवढ्यात तिथे अक्षता येते. सुधा सांगू लागते, ही सुद्धा माझीच मुलगी आहे. आता तिच्या एक्झाम असतात ना, म्हणून ती खूप बिझी आहे. सुखदा सांगू लागते, बरं ठीक आहे, मी इथे फिरण्यासाठी आलो होते आणि आता मला नाशिक फिरायचं आहे, सर्व इथलं काही जे आहे ते पाहायचं आहे आणि सुधा मावशी तुम्ही सुद्धा माझ्यासोबत असाल आणि अक्कू तुझंही एक्झाम संपलं तर तू आम्हाला जॉईन करायचंस हं. अक्कू म्हणते, हो हो मी सुद्धा नक्की करेन. पुढे ती बोलते, आता मला खूप दम भरला आहे, आज काही मी फिरणार नाही, आज मी फक्त रेस्ट करणार आहे. तसे म्हणून ती रूमकडे निघू लागते. इकडे शलाका त्यांच्या आईला सांगू लागते, काय मुलगी आहे ही, आणि आनंदी म्हणली ती, आनंदी आत्मा आहे म्हणून. आनंदी तरी नसेल ना मग ही, तिची आत्मा असेल नसेल ना हिच्या अंगामध्ये. सुधा म्हणते, अगं काय बोलत आहेस तू, मी सुखदाला लहानपणापासून पाहते आणि अशीच आहे ती मुलगी बोलणारी. शलाका म्हणते, खूप बोलते ही, आपल्याला हिच्यापासून थोडं सावध राहावं लागल. पुढे आपण पाहतो सुखदा रूममध्ये जाते व ती तिच्या मम्माला फोन करते व सांगू लागते, मी इथे आता आलेले आहे, मला रूम वगैरे खूप छान वाटले आहे तिथे, आता मी नाशिक फिरणार आहे. सुखदाला खूप गरम होऊ लागतं. ती म्हणते, आता ए सी तर चालू करूया, पण तिथं ए सी काही चालू होत नाही. तसे म्हणून ती म्हणते, घर तर खूप मोठं आहे, आपण दुसरे रूम पाहू. तसे म्हणून ती सार्थकच्या रूममध्ये जाते व तिथे जाऊन झोपते. तेवढ्यात तिथे सार्थक येतो. सार्थकसुद्धा बेडवर झोपत असतो. तेवढ्यात तिला पाहतो आणि आजचा भाग इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.